शिर्डी पोलीस ठाण्यात फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये दाखल झालेल्या ॲट्रॉसिटी आणि अत्याचार प्रकरणात एक गंभीर बाब समोर आली आहे. या प्रकरणातील आरोपीला शिर्डीतील काही व्यक्ती मदत करत असल्याचा आरोप पीडित महिलेने केला आहे. पीडितेने याबद्दल पोलीस उपअधीक्षक डीवायएसपी अमोल भारती यांना भेटून आपली व्यथा मांडली आहे. शिर्डीतील या ॲट्रॉसिटी आणि अत्याचार प्रकरणातील पीडित महिला स्वतः हृदयाच्या त्रासानं त्रस्त असून त्या दिव्यांग देखील आहेत. आरोपी हा परप्रांतीय असल्याचं सांगण्यात येत आहे. पीडितेच्या म्हणण्यानुसार आरोपी आणि त्या स्वतः जेव्हा जेव्हा शिर्डी पोलीस ठाण्यात किंवा राहता न्यायालयात सुनावणीसाठी हजर राहतात, त्यावेळी शिर्डीतील अनेक जण आरोपीला प्रत्यक्षरित्या मदत करण्यासाठी पोलीस ठाण्यात उपस्थित राहतात. हे इसम आरोपीला मदत तर करतातच, पण त्याचबरोबर ते पीडितेचे फोटो काढण्याचं धाडस करतात, ज्यामुळे आपल्यावर दबाव येत असल्याचा आरोप पीडितेनं केला आहे. दहा ऑक्टोबर रोजी जेव्हा आरोपी आणि पीडित महिला शिर्डी पोलीस ठाण्यात हजर होत्या, तेव्हाही असंख्य लोक त्या ठिकाणी हजर होते. पीडितेने यावर प्रश्न उपस्थित केला आहे की इतकी लोक त्या ठिकाणी का हजर असतात? या पार्श्वभूमीवर पीडित महिलेने त्या तारखेला पोलीस ठाण्याच्या आवारात उपस्थित असलेल्या सर्व इसमांची चौकशी करण्याची मागणी केली आहे. यासाठी पीडितेने उपस्थितीच्या दिवशीचे सीसीटीव्ही फुटेज देखील मागवले आहेत. आरोपीला मदत करण्यासाठी उपस्थित असलेल्या लोकांवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी पीडितेने डीवायएसपी अमोल भारती यांच्याकडे केली आहे. दरम्यान पीडित महिलेने डीवायएसपी अमोल भारती यांना भेटून या संपूर्ण प्रकाराची माहिती दिली आहे. भारती यांनी पीडितेला आश्वासन दिले आहे की सीसीटीव्ही फुटेज तपासले जाईल आणि त्यामध्ये तसा प्रकार घडल्याचे आढळल्यास योग्य ती कारवाई नक्कीच करण्यात येईल.
शिर्डी पोलीस स्टेशनला आलात, नेमकं काय नियोजन होतं?
काय आरोप आहे तुमचे?
साहेब, मी नऊ महिने झाले शिर्डी पोलीस स्टेशनला येत आहे. मला पोलिसांचंही सहकार्य आहे, पोलिसही मदत करतात. माझं एक ॲट्रॉसिटीचं मा मॅटर आहे. मी एक दलित मागासवर्गीय बाई आहे. मला हार्टचा पण प्रॉब्लेम आहे. माझी अंजिओप्लास्टी झालेली आहे. मी आता सध्या हँडिकॅप आहे. माझं ॲट्रॉसिटीचं मॅटर आहे.
हां.
काय नेमकं मॅटर आहे? कशा स्वरूपाचं मॅटर?
मॅटर एक एक्स वाय झेड मॅटर आहे. ते सर्व आरोपी दिल्ली हरियाणाचे आहेत. आरोपी महाराष्ट्रातले कोणीच नाही आहे. त्या आरोपींनी माझं शारीरिक शोषण केले, मानसिक शोषण केले, सगळ्या प्रकारे मला त्रास दिलेला आहे आणि माझं ब्लॅकमेलिंग केलेलं आहे. माझे फोटोज आणि व्हिडिओ शूटिंग आहे. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्काराने सन्मानित असलेली महिला आहे. माझी फॅमिली खूप मोठी आहे. मी राजकीय फॅमिलीतली आहे. पण इथले काही लोक त्या दिल्ली आणि हरियाणाच्या लोकांना मदत करतात. त्यांचं चौघा जण ज्या वेळेस परवा आता दहा तारखेला कोर्टाचे आदेश होते, आरोपीला तपासासाठी बोलवलं होतं, त्यावेळेस मी देखील आले होते. इथले जे प्रस्थापित भामटे प्रस्थापित आहेत त्यांना घेऊन शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये येतो आणि त्यांच्याकडून काही गुन्ह्यास मदत होते का हा बघण्याचा प्रयत्न करतो. माझी मागणी अशी आहे, नंबर एक, मी यापूर्वीही पोलीस संरक्षण मागितलेले आहे.
राहता कोर्टालाही मागितलेलं आहे, एस पी साहेबांनाही मागितलेलं आहे, ॲडिशनल एस पी साहेबांनाही मागितलेलं आहे आणि स्वतः आय ओ साहेबांनाही मागितलेलं आहे.
अ, कोणत्याही गुन्ह्यातील फिर्यादी असू द्या, पीडित महिला असू द्या, मग ते जेंट्स असू द्या किंवा लेडीज असू द्या, त्यांच्या बाबतीत जर असं काही त्यांना वाटत असेल तर अ, की त्यांना कोणी त्रास देत आहे, काय आहे, तर पोलीस स्टेशनला C C T V footage आहे. त्याचं कॅपॅसिटी एक वर्ष राहील अशी आहे. काही एक दोन घटनांमध्ये आम्हाला अ, काही जे फिर्यादी आहेत त्यांनी भेटून सांगितलेलं आहे की त्यांना काही लोकांनी समजा त्यांच्यावर दबाव आणण्याच्या अनुषंगाने ते आले होते असं त्यांचं म्हणणं आलेलं आहे. तर त्या अनुषंगाने आम्ही चौकशी करणार आहोत आणि असा जर प्रकार खरा असेल तर त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल. कोणत्याही फिर्यादीने कोणत्याही प्रकारच्या दबावात राहू नये. काही अडचण असेल तर त्यांनी पोलीस स्टेशन इन्चार्ज यांच्याशी किंवा आमच्याशी सुद्धा डायरेक्ट संपर्क साधावा. कायद्याचं राज्य आहे. धन्यवाद.